ओम काळेश्वरी सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. उद्या आपल्या घरी काळूबाई आणि अंबाबाईची, म्हणजे अंबाबाई ऑलरेडी आपण बसवलेली आहे, काळूबाईची उद्या प्राणप्रतिष्ठा आहे. श्री गुरुवर्य श्री उमेश पप्पा तागुंदे यांच्या हाताने, ते माझे काळूबाईचे गुरु आहेत. तर त्या कार्यक्रमासाठी माझी शिष्य बॉबी संभाजीनगरहून आलेली आहे आणि तुम्ही सर्वजण बॉबीला ओळखताच. यापूर्वी मी बॉबीसोबतचा व्हिडिओ टाकला होता आणि माझं भाग्य आहे की अशी शिष्य मला भेटली. चांगला गुरु भेटणं जरी भाग्य असलं, पण शिष्य चांगला भेटणं सुद्धा खूप भाग्याची गोष्ट असते. तर खरं म्हणजे गुरु ही आईसारखी असते आणि गुरुने आईसारखं शिष्यांना सगळ्या गोष्टी करायच्या असतात, पण आमचं थोडंसं उलट आहे. मी आईसारखं कर्तव्य करतेच, पण माझी बॉबी असं वाटतं कधी कधी बॉबीच माझी आई आहे. कारण की आई जशी मुलीच्या घरी जाताना खूप सगळा वानोळा घेऊन जाते, तसं बॉबी माझ्यासाठी नेहमी घेऊन येत असते. आणि यावेळेस सुद्धा तिने माझ्यासाठी खूप काही छान छान गोष्टी आणलेल्या आहेत. मी तिला सांगितलं होतं की बाळा काहीही आणू नको, फक्त तू ये. मी तिला दरवेळेस सांगते की तू साड्या आणल्या तर मी घेणार नाही, तू काय आणलं तर मी घेणार नाही, पण तिचं प्रेम आहे माझ्यावरती आणि ती त्या तिने त्या प्रेमाने सगळ्या गोष्टी आणल्यात. तर <clears throat> बॉबीने माझ्यासाठी या साड्या आणलेल्या आहेत वापरण्यासाठी मला रेग्युलर, आणि इतकी सुंदर ही प्रिंटेड साडी आहे. नक्कीच या साडीतला व्हिडिओ मी युट्यूबला लवकरच दिसेल. ही एक सुंदर आता नवीन पॅटर्न आलेले आहेत, एकदम इझी वेअर. ही पण खूप सुंदर साडी आहे, ही देवीसाठी आणलेली आहे. आणि ही एक साडी आहे. चार साड्या बॉबीने आणल्यात नेहमीप्रमाणे, तीन चारचा तिचा आकडा असतोच. हे नागली पापड आणलेले आहेत जे मला खूप आवडतात. हे तांदळाचे पापड, अजून हे उडदाचे पापड, हे फक्त संभाजीनगरमध्येच भेटतात, कारण की बाहेर मला कुठे हे पापड दिसले नाही आणि खूप छान टेस्ट यायची, त्यामुळे बॉबीने ते आवडीने माझ्यासाठी आणले.
उडदाचे.
काय रे बाळा,
Popcorn, mix popcorn,
mix पॉपकॉर्न, फ्रेम्स, कडकड्या, हे सगळं ते मिक्स आणले तिने.
तळायचे. कोल्हापुरी ठेचा.
कोल्हापुरी ठेचा,
चकल्या,
चकल्या.
चकल्या, हे खजूर. आता मी म्हातारे झाले ना, आता जरा ताकद राहिली पाहिजे मला. <laughs> हक्क अधिकारांसाठी भांडायला सुद्धा ताकद पाहिजे ना.
हम्म.
हे वडे ना बाळा, हे वडे आणलेत आणि हे वडे बघून मला माझ्या बालपणीची आठवण झाली, कारण की आम्ही घरामध्ये उन्हाळ्यात हे असे प्रकार बनवायचे, आम्ही बनवायला मदत करायचो घरामध्ये.
वडे वडे. हम्म.
आणि त्यानंतर बरीच वर्ष मी हे वडे बनवलेले पण नाही, आता खाल्लेले पण नाही आहेत. तर thank you, यामुळं बालपणीची मला आठवण आली.
हे गव्हात चटणी.
ही लसूण चटणी लसूण आणि पाव
जवस चटणी, लसूण चटणी, काय काय मसाला कसला आला, कराळ्याची चटणी, बापरे,
कराळा चटणी, ऑरेंज लड्डू,
हे ऑरेंज लड्डू. आता हे बघा, तिने मिरची पावडर सुद्धा आणले. हा, एवढ्या बारीक बारीक गोष्टी. अं, हे अं, लिंबाचा गोड आचार आहे जो मला खूप आवडतो.
लिंबाचं लोणचं,
हे सुद्धा अतिशय सुंदर तिने आणलेलं आहे.
कुरड्या,
कुरडाया इतकं भरभरून ती माझ्यासाठी नेहमी आणते. आणि जगदंबा करो, जेवढं माझी शिष्य मला देते माझी पोरगी, तिच्या शंभर पट तिला भेटो. आणि हे असंच असतं, आपण जे देतो ना तेच आपल्याला भेटतं. तर अं, उद्या आपल्या घरात अंबाबाईची काळूबाईची प्रतिष्ठापना आहे, कार्यक्रम आहे. मी एवढंच अंबाबाईला मागेल की देवा, माझ्या लेकीला घर भरून पुरून तिचं उरू दे, तिच्या घरात लक्ष्मी नांदू दे, तिला निरोगी राहू दे, तिला यश मिळू दे आणि तिचं घर असं धन धान्याने, लेकरा बाळाने, शिष्यांनी भरून जाऊ दे. एवढंच माझ्या बॉबीसाठी माझा आशीर्वाद आहे. तोंडातून जरी नाही बोललं तर आत्म्याचा आशीर्वाद खूप महत्वाचा असतो.
खाऊ
आणि तिची गुरुभक्ती आहे, गुरुभक्ती कधी वाया जात नसते. आधी धरावा गुरुचे पाय आणि मग भजावा देवाला, असं म्हणतात. तर गुरुच हे आपल्या पहिले परमेश्वर असतात.
आधी गुरु म्हणतात.
गुरुभक्ती कधी वाया जात नसते आणि जो करल सेवा तोच खाईल मेवा. गुरुचा आशीर्वाद, जगदंबाचा आशीर्वाद, माझ्या काळूबाईचा आशीर्वाद माझ्या बॉबीच्या मागे आयुष्यभर राहील, आहे आणि राहील. जशी मी आहे ना, जसं मला साक्षांत माझ्या मागे देव उभा आहे ना, तसं बॉबीच्या माझ्या मागे उभा आहे, मला माहिती आहे. आणि ही एवढीच मला अपेक्षा आहे की तिने आयुष्यभर खूप छान आनंदी राहावं. बस, माझ्या शिष्याचा आनंद म्हणजे माझा आनंद. चला, तुम्ही सगळे कार्यक्रमाला या. उद्या आपल्या घरी कार्यक्रम आहे आणि आपला पत्ता आहे लक्ष्मीनगर चिंचवड. ठीक आहे, चला, ओम काळेश्वरी.